तर हाय, शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज पावभाजी बनवणार आहे, तर त्याची व्हिडिओ असणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल.
पावभाजीसाठी पावभाजी रेसिपी आज आम्ही बनवतो आहे. तर पावभाजीसाठी आम्ही गाजर, बीट, फ्लावर, टमाटर आणि शिमला मिरची असं घेतलं आहे भाजी. तर मी आता कुकरला कुकर लावत आहे. तर कुकरला मी गाजर बारीक तुकडे करून असे आणि बीट सर्व मी कुकरला लावून घेते. आमच्या माणसांप्रमाणे मी भाजी घेते, म्हणजे पुरायला पाहिजे सर्वांना. तर मी फ्लावर घेतलं आहे कट करून, तर मी हे पण ह्याच्यामध्ये टाकते. एक फ्लावर घेतलं आहे मी, कारण मला जास्त भाजी बनवायची आहे त्यासाठी. बस एवढं मी आता सर्व कुकर लावून घेते. कुकरला झाल्यानंतर मी पुढचं दाखवते तुम्हाला कसं काय करायचं. तर तर मी आता एक कुकर ठेवते भाजी उकडण्यासाठी, बॉईल होऊन. तर मी बाकीचं आता तयारी करते पुढचं. भाजी शिजून झाली आहे, तर मी आता हे उतरते इथे. गरम आहे कुकर, जरा थंड व्हायला देते. तर मी इकडे बारीक कांदा कापून घेतला आहे, टमाटर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि शिमला मिरची बारीक कापून घेतलं आहे. तर मी आता भाजी बनवायला तयारी करते. तर मी कढई ठेवली इकडे. तयारी करते. तर मी तेल टाकते.
तेल गरम झालं तर आता मी जिरा टाकते त्याच्यामध्ये. जिरा टाकलाय तर आता आता कांदा टाकते, बारीक कापलेला ते कांदा सर्व त्याच्यामध्ये टाकते. पहिला कांदा हे फ्राय करून घेते चांगला लालसर असा. त्याच्यानंतर मी टमाटर टाकते त्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये कांदा चांगला फ्राय झाला आहे लालसर. तर त्याच्यामध्ये टमाटर टाकते मी. टमाटर पण चांगला फ्राय करून घेते. तर टमाटर फ्राय होईपर्यंत मी इकडे तर आता ह्याच्यामध्ये मी मसाले टाकते, हळद टाकते, हळदी टाकते थोडी, लाल मिरची पावडर टाकते. जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं टाकायचं. आम्ही तिखट खातो जास्त, तर आम्ही जास्त मी टाकते. हिरवी मिरची सुद्धा घेतली ना तर जास्त तिखट होईल. पावभाजी मसाला टाकते आता मी ह्याच्यामध्ये. एक पॅकेट आणलंय तर एक पॅकेट टाकते मी पूर्ण. टेस्ट आली पाहिजे पावभाजीची. तर हे सर्व मिक्स करून घेते मी असं.
तर ते भाजी मी हाताने मॅश नाही केलं आहे, तर मिक्सरला मी लावून घेतले. आम्हाला बारीक पावभाजी ते चांगलं वाटतं, तर सर्व मिक्सरला लावून घेतले पावभाजीची भाजी ती. तर आता मी ती ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. चांगलं फ्राय करून घेतलं. तर आता मी ह्याच्यामध्ये ते भाजी टाकते. चांगलं असं मिक्स करून घेणार आहे नंतर. आधी टाकते ह्याच्यामध्ये.
हो हो, जेवण जेवण. बस भात काय नाश्ता केला होता.
तर थोडं लिंबू पिळते मी ह्याच्यामध्ये पावभाजीमध्ये, थोडं आंबट होण्यासाठी, टेस्ट येण्यासाठी चांगली जरा. चवीनुसार मीठ टाकते. पावभाजीमध्ये मी बटर टाकते.
तर पावभाजी आमची झाली आहे तयार. बघा कलर सुद्धा छान आला आहे, कारण बीट टाकलेलं आहे त्याच्यामुळे लाल अशी झाली. तर झाली आहे पावभाजी. तर आता पाव शेकवून घ्यायचे आहेत. तर आता बंद करते मी गॅस. तर मी आता पाव शेकवून घेते. पाव काढलेत मी, तर पाव शेकवून घेते आता मी. बटर काढलं आहे, तर बटर मी पावाना लावून घेते.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते आवर्जून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल. तर चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.